Jai Jijau. What India Thinks Today नावाचा एक मेगा इव्हेंट दिल्लीला सुरू झालेला आहे आणि त्याच्यामध्ये देशाचे पंतप्रधान यांनी काही विधानं केलेली आहेत की 2013 पूर्वी महिला ह्या बँकांकडे फिरकत नव्हत्या किंवा त्यांची कुठलीच खाती नव्हती, असं त्यांनी सांगितलं. आणि गेल्या 10 वर्षामध्ये हे केवळ दशक बदललं नाही तर लोकांचं आयुष्य हे आमूलाग्र बदललेलं आहे आणि आता जवळपास 30 कोटी महिलांची जनधन खाती आहेत आणि त्याच्यामध्ये एक सुचारू पद्धतीनं ह्या महिला आता व्यवहार करत आहेत. त्यांचं आर्थिक सबलीकरण झालं, सक्षमीकरण झालं. मात्र हा दावा कितपर्यंत सत्य आहे, याच्यामध्ये काय तथ्य आहे? खरी सुरुवात ही या देशाचे माजी पंतप्रधान, दिवंगत पंतप्रधान मनमोहन सिंग हे अर्थमंत्री असताना एक FIC नावाचा त्यांनी एक प्रोग्राम सुरू केला होता आणि त्याच्यामध्ये जी काही गावखेड्यातली जी काही माणसं आहेत, महिला आहेत, तर यांना राष्ट्रीयकृत बँकांच्या प्रणालीमध्ये जोडण्यासाठी त्यांनी हा कार्यक्रम सुरू केला होता. त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी 2010 मध्ये सुरू झाली होती. मात्र त्यांच्या असं लक्षात आलं की ग्रामीण भागातले लोक हे 500 रुपये बॅलन्स भरून राष्ट्रीयकृत बँकांमध्ये खातं काढत नाहीत. मग परिणामी गावखेड्यातल्या छोट्या मोठ्या बँकांमध्ये, पतसंस्थांमध्ये ते खातं काढतात आणि काही दिवसांनी त्या बँका बुडीत होतात, गोरगरिबांचे पैसे डुबतात. अशा स्थितीमध्ये सर्वप्रथम रिझर्व्ह बँकेच्या मार्फत निर्बंध हटवले गेले की कुठल्याही खातेदाराला मिनिमम बॅलन्सची सक्ती नसावी आणि तेव्हापासून तो झिरो बॅलन्सचा कन्सेप्ट सुरू झाला होता. रोजगार हमी योजना किंवा जे काही अनुदानाच्या योजना आहेत, तर ह्या योजना खात्याशी जोडल्या जाव्यात या दृष्टीनं गावखेड्यामध्ये 2010 नंतर कॅम्पेनिंग सुरू झालं. त्यावेळेस नेटवर्क व्यवस्थित चालत नव्हतं. मात्र अशाही स्थितीमध्ये शहरी भागामध्ये किंवा निमशहरी भागामध्ये, काही खेड्यांमध्ये हे कॅम्पेनिंग सुरू झालं आणि त्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये बँकेच्या BC module अंतर्गत म्हणजेच ग्राहक सेवा अंतर्गत मोठ्या प्रमाणामध्ये खाती लोकांची काढल्या गेली. मात्र ही सगळी खाती निघालेली असताना आणि अशाही स्थितीत आमची राशनच्या सबसिडीसाठी खाती जोडली जावीत, राशनची सबसिडी आमच्या महिलांच्या खात्यात जमा होईल, यासाठी तुम्हाला आठवत असेल की 2013 मध्ये अनिल देशमुख हे अन्न व नागरी पुरवठा मंत्री असताना त्यांनी जॉईंट खाते काढायला भाग पाडलं होतं. म्हणजे तो चुकीचा एक प्रचार केला गेला होता. महिला सदस्यांचं खातं काढायचं होतं, मात्र इथल्या प्रशासकीय यंत्रणेने त्याचा चुकीचा प्रचार प्रसार करून लोकांना जॉईंट खाते काढण्यासाठी प्रवृत्त केलं गेलं. त्याच्यामध्ये 1500 रुपयांनी लोक डुबली. मात्र ही सगळी खाती निघालेली असताना 2014 मध्ये सरकारनं पुन्हा घोषणा केली की भाई और बहनो जनधन का खाता खुलवाओ. आधीच ऑलरेडी लोकांची खाती असताना पुन्हा जनधनच्या नावाखाली खाती काढल्या गेली. झिरो बॅलन्समध्ये ही खाती होती. मात्र ह्या झिरो बॅलन्सच्या खात्यामध्ये 42 करोड खाती काढली गेलेली असताना या खात्यामध्ये 42 रुपये बी बॅलन्स नाही. अशा स्थितीमध्ये मग पुन्हा डोकं लढवलं गेलं आणि तुमच्या आमच्यावर नोटबंदी काळ्या पैशाच्या नावाखाली लादली गेली आणि ह्या नोटबंदीच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला अक्षरशः पुन्हा लुटलं गेलं. आता मिनिमम बॅलन्सचं तुम्हाला पुन्हा ससेमिरा आहे, 2000 रुपये, 1000 रुपये तुम्हाला बॅलन्स ठेवावं लागतं. आणि अशा स्थितीमध्ये हे सगळं सुरू असताना सरकार अशा वेगवेगळे दावे करत आहे.
2013मध्ये महिलांना तलावावर जावं लागत होतं, आता मात्र त्या महिलांना हर घर जलच्या माध्यमातून मुबलक प्रमाणामध्ये पाणी मिळत आहे असाही दावा केला जातो आहे. इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये 22,000 कोटी रुपये ईडीच्या माध्यमातून वसूल झालेले आहेत. मात्र किती राजकीय लोकांवर का प्रश्न यातून निर्माण होतो, अशा अनेक गोष्टी आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.